आताची मोठी बातमी, चिंता वाढणार, यंदा देशात कमी पाऊस होणार. महाराष्ट्रात मान्सून सोळा जूनपासून सक्रिय होणार आहे. यंदा पुढील तीन नक्षत्रांमध्ये पाऊस कमी असणार असा अंदाज पंचांगकर्त्यांनी वर्तवला आहे. तर जाणून घेऊयात या संदर्भात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मार्च एप्रिलमधील उष्णतामान असह्य करून सोडत असताना यंदा पाऊसमान कसे राहील याची चर्चा सुरू झाली आहे. जागतिक हवामान केंद्रांनी भारतात यंदा सरासरीपेक्षा अधिक पर्जन्यमानाचा अंदाज वर्तवला असला तरी पंचांगकर्त्यांनी यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी पर्जन्यमानाचे भाकीत केले आहे. त्यामुळे भर उन्हाळ्यात पाण्याची बचत हे मोठे आव्हानात्मक काम प्रशासनासह नागरिकांसमोर असणार आहे. दरम्यान एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पूर्वमोसमी पाऊस कोसळण्याचाही अंदाज हवामान खात्याकडून वर्तवला गेला आहे. भारतीय हवामान खात्याकडून दरवर्षी दोन ते तीन टप्प्यात पावसाचे अंदाज वर्तवले जातात. काही जागतिक हवामान केंद्रांनी फेब्रुवारीपासूनच अंदाज वर्तवण्यास सुरुवात केलेली आहे. हवामान खात्याबरोबरच महाराष्ट्रातील शेतकरी व नागरिक हे पंचांगासह अन्य काही पारंपरिक भविष्यवाणीवरही अवलंबून राहत आले आहेत. भेंडवळच्या घटमांडणीतून येत्या अक्षय तृतीयेला पावसाचे भाकीत वर्तवले जाईल. मात्र पंचांगकर्त्यांनी यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेत कमी पर्जन्यमान राहण्याचे भाकीत केले आहे. मान्सून केरळमध्ये कधीपर्यंत येणार? दाते पंचांगात याबाबत खुलासा करण्यात आला आहे. पंचांगकर्त्यांच्या भाकितानुसार यंदा केरळ किनारपट्टीवर मान्सूनचे चार जूनपर्यंत आगमन होण्याची शक्यता असून महाराष्ट्रात सोळा जूनपासून मान्सून सक्रिय होणार. तसेच विशेषतः जुलै ऑगस्टमध्ये समाधानकारक पाऊसमान होण्याचा अंदाज दिला असला तरी मागच्या वर्षीपेक्षा यंदा कमी पाऊस राहण्याचे भाकीत करण्यात आले आहे. त्यामुळे एप्रिल व मे या दोन महिन्यात वाढत्या उष्णतामानाच्या काळात पाण्याची बचत करण्याचे तगडे आव्हान जिल्हा प्रशासनासह नागरिकांसमोर असणार आहे. या पाच नक्षत्रात होणार चांगला पाऊस. पंचांगकर्त्यांनी आद्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा व हस्त या पाच नक्षत्रांमध्ये पाऊस बऱ्यापैकी होण्याचे भाकीत केले आहे. सोळा जून ते पंधरा जुलै तसेच दोन ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या कालावधीत अतिवृष्टीचा अंदाज वर्तवला आहे.
तसेच त्यानंतर वीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या काळात पावसाचे योग सांगितले आहेत. काही प्रदेशात दुष्काळ सदृश परिस्थिती राहण्याचाही अंदाज दिला आहे. आठ जूनच्या बुध गुरु युतीमुळे मेघगर्जनेसह पाऊस होईल, परंतु मृग नक्षत्राचा पाऊस हुलकावण्या देईल असे दाते पंचांगात म्हटले आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.